नमस्कार मंडळी मंडळी आपल्या सर्वांचे लाडके bailgada शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार पेडगावकर. सुनील मोरे सरकार हे पेडगावकर bailgada शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध समालोचक आहे. प्रत्येक मैदानामध्ये समालोचक सुनील मोरे सरकार हेच करतात. हसत खेळत आणि कॉमेडी करत bailgada शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण मैदानं सुनील मोरे सरकार हे व्यवस्थितरित्या पार पाडतात. तर मंडळी, सुनील मोरे सरकार जेव्हा फायनलला व तसं गटाला सेमीला गाड्या उभ्या राहत नाही ना सुट्टीच्या टायमाला, तेव्हा नक्की सुट्टी मेकरवर कॉमेडी आणि चांगलाच तुफान डायलॉग मारला. तेच तो डायलॉग आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नक्की कोणता डायलॉग मारायला आहे, खरंच तुम्ही लय हसाल सुनील मोरे सरकार यांचा डायलॉग बघून. तर चला या बघू आपण नक्की कोणताही डायलॉग. व्हिडिओ आवडला ना एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग.
हासड्यानं म्हणा, दांडक्यानं मारा, काही फरक नाही. सुट्टी मेकर सुद्धा आता बदललेत. सुट्टी मेकर आता खाली या ठिकाणी पॅड घालून यायला लागले क्रिकेटचं. मार काय मारायचे ती बिंदास्त.